नमस्कार मंडळी, आनंदी किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. पावसाळा आलाय, त्यामुळे पावसाळ्यामध्ये गरमागरम कांदा भजी आणि त्याबरोबर गरमागरम असा चहा हे कॉम्बिनेशनच अफलातून आहे. त्यामुळे आपल्याला बाहेर गाडीवर जशी कांदा भजी खायला मिळते तशीच भजी आपण आज बघणार आहोत. इथे मी कांदा भजी बनवण्यासाठी दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेत आणि हे कांदे मी मस्तपैकी कापून घेणार आहेत. आता कांदा कापायचा कसा? कांदा तुम्ही उभा किंवा आडवा दोन्ही पद्धतीने कापू शकता. फक्त आपल्याला ते पातळ कापायचे. कांदा भजी करण्यासाठी कांदा हा आपल्याला पातळ कापायचा आहे. मी इथे दोन्ही पद्धतीने कांदे कापणार आहेत. तुम्ही इथे बघा, कांदा मी स्वच्छ करून घेतलाय आणि आता मी पहिल्यांदा उभा चिरून घेते. एक कांदा मी उभा चिरून घेतलाय तर एक कांदा मी आडवा चिरते. फक्त आपल्याला देठाचा भाग काढून घ्यायचा आहे, म्हणजे आपला कांदा सुटसुटीत होईल. तुम्ही इथे बघू शकता, मी अगदी पातळ अशा कांद्याच्या चकत्या करून घेते. बघा, हा चिरलेला कांदा आपल्याला व्यवस्थित असा सुटसुटीत करून एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. कांदा भजी करण्यासाठी जास्त काही खटाटोप नाही आहे, त्यामुळे अगदी झटपट अशी कांदा भजी आपण करू शकतो. इथे आपण 1 चमचा लाल तिखट वापरतोय आणि अर्धा चमचा मीठ ॲड करणार आहोत. आणि हे सगळं ॲड करून झाल्यानंतर आपल्याला कांद्याला तो मस्तपैकी हा मसाला लावून घ्यायचा आहे. कांदा जास्त चोळायचा नाही आहे. कांदा जर आपण जास्त चोळत बसलो तर तो नरम पडेल आणि नंतर आपली कांदा भजी पण मऊ मऊ पडेल. त्यामुळे आपल्याला कांदा जास्त चोळत बसायचा नाही आहे. आणि थोडंफार पाणी सुटलं की लगेचच आपल्याला यात चणापीठ ॲड करायला घ्यायचं आहे. चणापीठ अगदी भस्कन आपल्याला ॲड करायचं नाही आहे, तर थोड्या थोड्या बॅचेसमध्ये आपल्याला चणापीठ ॲड करायचं आहे. तुम्ही बघू शकता जसं मी केलं आहे. आपल्याला चणापीठ जास्त देखील लावायचं नाही आहे, नाहीतर कांदा भजी जशी बाहेर मिळते तशी पण होणार नाही. हा कांदा आपण 10 मिनटं ठेवला नव्हता, त्यामुळे कांद्याला पाणी जास्त सुटलं नव्हतं. त्यामुळे आपण वरून पाण्याचा थोडासा शिंतोडा मारणार आहोत, जेणेकरून आपल्याला कांद्याचं बॅटर व्यवस्थित करता येईल. आता एवढंच पीठ आपल्याला ॲड करायचं आहे. याच्यानंतर आपण थोडासा पाण्याचा शिंतोडा मारतोय, म्हणजे हे पीठ सुकं सुकं राहणार नाही आणि थोडंसं एकजीव होईल. कांद्याला चणापीठ लावत असतानाच मी तेल तापायला ठेवलं आहे आणि तेल मस्तपैकी मी कडक तापवून घेतलं आहे. भजी सोडत असताना आपल्याला गॅस हा हाय फ्लेमवरच ठेवायचा आहे आणि भजी सोडून झाली की तो आपल्याला मीडियम फ्लेमवर करायचा आहे, म्हणजे आपली भजी जळणार नाहीत.
सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे कांदा भजी तेलात सोडत असताना आपल्याला त्याचा गोळा वगैरे अजिबात करत बसायचं नाही आहे. जशी आपल्या हातात येईल तशी ओबडधोबड अशी आपल्याला कांदा भजी तेलात सोडायची आहे. बाहेर मिळते तशी कांदा भजी जर बनवायची असेल तर ही स्टेप तुम्हाला नक्कीच लक्षात ठेवावी लागेल. भजी थोड्याशा गोल्डन व्हायला लागल्या की आपण याला पलटून घेऊयात. जी भजी अगोदर आपण टाकलेली ती व्यवस्थित झालेली आहे, ती आपण काढून घेऊया, नाहीतर ती जळेल. लक्षात ठेवा, गॅस आपल्याला मध्यम आचेवरच ठेवायचा आहे, जेणेकरून आपली भजी करपणार नाही आणि आतपर्यंत व्यवस्थित शिजेल. या स्टेजला भजी आल्याच्या नंतर आपल्याला ह्या भजी काढून घ्यायच्या आहेत, कारण याच्यापेक्षा जास्त थोडा वेळ जरी आपण भजी आतमध्ये तेलामध्ये ठेवली तर त्या भजी करपू शकतात. चला तर गरमागरम आणि कुरकुरीत भजी खाण्यासाठी रेडी आहेत. आवडली का मग रेसिपी? तर मग या पावसाळ्यात गरमागरम कांदा भजी आणि गरमागरम चहाचा आनंद आपल्या कुटुंबासोबत घ्यायला अजिबात विसरू नका.